फोंडाघाट I T I मध्ये तंत्र सल्लागार समितीच्या बैठकीचे आयोजन करण्यात आले. या बैठकीला आमदार नितेश राणे यांनी उपस्थिती दर्शवत विद्यार्थी संख्या वाढवण्यासाठी उपाययोजना करणार असल्याचे सांगितले. फोंडाघाट I T I मध्ये विविध सोयीसुविधा निर्माण करून विद्यार्थी संख्या वाढवण्याबरोबरच दर दोन महिन्यांनी स्थानिक समितीद्वारा आढावा बैठक घेऊन देखरेख करणार असल्याचं आमदार नितेश राणे यांनी सांगितलं.
I T आयला एक सक्षम संस्था बनवण्याच्या दृष्टिकोनातून काही महत्त्वाच्या सूचना आणि काही महत्त्वाच्या बाबीवर आम्ही चर्चा केली. त्या हिशोबाने इकडे ट्रेड वाढवणं, इकडचे जे काय विद्यार्थ्यांना फॅसिलिटीज मिळतात आणि त्याचबरोबर जे काय व्यवस्थापन मंडळ आहे त्यांना मंत्रालय स्तरावर आम्ही काय मदत करू शकतो, मी काय सहकार्य करू शकतो, त्या हिशोबाने एकंदरीत आमची चर्चा आजच्या दिवशी झालेली आहे.
फोंडाघाट I T I मध्ये झालेल्या तंत्र सल्लागार समितीच्या बैठकीला प्राचार्य चौगुले, श्री मालकर, प्राध्यापक गवस, जयेश सापळे, मधुसूदन बांदिवडेकर, आस्था सरपे, महेश गुरव, तुळशीदास रावराणे, राजू पटेल, बबन हळदिवे आदी मान्यवर उपस्थित होते. गणेश इसवलकर, Kokan Now, फोंडाघाट.